नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, डायनिंग टेबलवरती सगळेजण नाश्त्यासाठी जमलेले असतात. इतक्यात आपल्याला पाहायला भेटते की कला आणि राहुल तिकडून येत असतात. राहुलच्या हातामध्ये नैनाची पर्स असते आणि ते डायरेक्टली खाली पडते. तेव्हा त्या पर्समधून पडलेलं साहित्य कला आणि राहुल गोळा करत असतात. तेव्हा कलाला सापडतं की तिच्या हातामध्ये जो पोटली सापडली त्या पोटलीमध्ये ॲक्च्युली खरे हिरे असतात आणि हा राहुलचा प्लॅन असतो. राहुलने हा सर्व त्याच्यावरती येणारा जो काही आळ आहे तो पूर्णपणे नैनाच्या माथ्यावरती त्याने मारलेला असतो. कलाला जेव्हा नैनाच्या पाऊचमध्ये अस्सल हिरे असणारी पोटली सापडते तेव्हा कलाला धक्का बसतो की ह्या सर्व प्रकरणामध्ये कुठे ना कुठेतरी नैनाताई आहे असं म्हणून ती तिला जाब विचारू लागते. नैना, हे प्रकरण काय आहे? हे अस्सल हिरे तुझ्या पाऊचमध्ये कुठून आणि कसे आले? या प्रश्नाचं उत्तर तुला मला आता द्यावंच लागेल. असा जाब जेव्हा कला नैनाला विचारते तेव्हा नैनाचं उत्तर आता आपल्याला पाहायला.